नमस्कार. शेहेचाळीस ते पंचावन्न पुन्हा ज्ञानेश्वर महाराज चांगदेव महाराजांच्या मनावर ठसवत आहेत की तत्वमसी, तूच तो परमात्मा आहे, मी पण तोच परमात्मा आहे. बघा हा, खूप सुंदर सांगितलेलं आहे आणि तसा व्यवहार आणि आपलं आचरण पण पाहिजे. ठीक आहे. लवण पाण्याचा थावो, माझी रिघोनी गेले पाहो, तव तेची नाही मा काय घेवो माप जळा. आपण हे उदाहरण कितीदा तरी ऐकलं आहे की जर का लवणाची म्हणजे मिठाची बाहुली पाण्यात समुद्राची खोली मोजायला गेली तर ती खोली मोजू शकेल का नाही, कारण की ते वितळून जाईल. तसंच आपण स्वतःचं स्वरूप जाणायला गेलो आणि आपण स्वतःमध्ये एकरूप होऊन गेलो तर आपण योगरूप होऊन जाऊ, भक्त नसावे तरी भक्त म्हणावे, असं भगवंताशी एकरूप होऊन जाऊ. सुंदर. कोणी विचारलं की कुठे आलं आहे उदाहरण, तर चांगदेव पासष्टीमध्ये आलेलं आहे, गीतेमध्ये आलं आहे, ज्ञानेश्वरीमध्ये आलेलं आहे, बरेच ठिकाणी आलं हे उदाहरण. ठीक आहे. तैसे तुझं आत्मयाते पाही, देखो गेलिया मीची नाही, तेथे तू कैचा काही कल्पावया जोगा. सत्तेचाळीस. की जर का आपण आत्मयाते पाही, आपण स्वतःच स्वतःला आत्म्याला बघायला लागलो, ब्रह्मतत्वाला बघायला लागलो, तर काय होईल की आपण आपलं अस्तित्व गमावून बसू. आपण स्वतःला बघायला गेलो आणि कुठे दिसलंच नाही आणि त्याच्यात आपण हरवून जाऊ. असं नाही की आपण जंगलात हरवलंय, आपण त्याच्यात मिळून मिसळून एकरूप होऊन जाऊ, हे महत्त्वाचं आहे. तेथे तू कैचा काही कल्पाया जोगा, मग काही कल्पना सुद्धा करता येणार नाही, कारण की परमात्म्याशी एकरूप झाल्या, त्यांनी कल्पना केली तर काय कल्पना होईल, हे सगळं विश्व निर्माण होईल त्यांनी एका कल्पनेने. किती सुंदर आहे, म्हणजे छोटंसं बालक हो, वीस वर्षाचं आहे, त्यांनी एवढं सगळं लिहिलेलं आहे. जो जागोनी निद देखे तो देखणेपणा जीवी मुके, तेवी तू ते देखोनी मी थाके काही न होणे. की एखादा माणूस समजा जागोनी नाही देखे, की मी जागेपणाने असं असं डोळे उघडून असं घट्ट उघडून ठेवील असं, आणि मग बघीन की मला झोप येते तर झोप म्हणजे काय असते. <laughs> म्हणजे या घडलेल्या गोष्टी आहेत लहानपणी, तुम्ही बघा. पण झोप आल्यावर तो झोपून जातो आणि त्याला कळतच नाही, अरे आपल्याला झोप केव्हा आली आणि झोप म्हणजे काय असतं. तसंच तसंच म्हणजे तैसाच म्हणणार होतो हिंदीत, तसंच जेव्हा आपण स्वतःला जाणून घ्यायची इच्छा करतो आणि आपण त्या आत्मज्ञानामध्ये रममाण होऊन जातो, तेव्हा आपण त्या स्वतःचं अस्तित्व गमावून बसतो आणि त्या परमात्म्याशी एकरूप होऊन जातो. द्रष्टा, द्रष्टृत्व आणि दर्शन, दृष्टी वगैरे जे काय सगळं काय, तर त्रिपुटी सगळी मावून जाते, आपण भगवंताशी एकरूप होऊन जातो.
अंधाराचे ठाई सूर्यप्रकाश तव नाही, परी मी आहे हे काही नवेचेची जेवी. की अंधार खूप आहे, मग काय होतं की अंधारात आपण केवळ वाट चुकत नाही तर कधी कधी आपण स्वतःलाही गमावून बसतो. <laughs> किती सुंदर संकल्पना आहे बघा. तेवी तू ते मी गिवसी, तेथे तू पण मी पणेसी, उखते पडे ग्रासी भेटीची उरे. की तसाच तुझा विचार करताना मी जेव्हा स्वतःचा विचार करतो तेव्हा मी परमात्माशीच एकरूप होऊन जातो. आपल्या दोघांचंही अस्तित्व संपून जातं असं मला सारखं वाटून राहिलेलं. म्हणजे त्यांनाही ज्ञानेश्वर महाराजांनाही योगी चांगदेव किती शुद्ध आहेत हे याची कल्पना होती. डोळ्याचे भूमिके डोळा चित्र होय कौतुके, आणि तेणेची तो देखेन दंडळीता. आपला डोळा असतो तो स्वतःला बघू शकत नाही, पण डोळ्या समजा झाकले आणि आपण अगोदर थोडंसं असं इकडे तिकडे बघितलं, सगळं इकडे तिकडे, मग डोळे झाकले तर आपल्याला ते सगळ्या गोष्टी जाणवायला लागतात आणि म्हणजे चित्रविचित्र गोष्टी आपल्याला आठवायला लागतात. असं सगळं होतं. समजा दाबला काय आणि नुसता बोट त्याच्यावर हात ठेवला काय तरी आपल्याला चित्रविचित्र गोष्टी आपल्याला आठवायला लागतात. आणि समजा आपण कल्पना करायला लागलो तर आपल्याला त्या मनाच्या डोळ्यांनी आपल्याला काही पण दिसू शकतं आणि आपण ते कौतुकाने बघायला पण लागतो आणि आपण त्या कल्पनेत आपण रममाण पण होऊ शकतो. तैसे उपजता गोष्टी, पण आपण त्याच्यात गुंतणार नाही, आपण परमात्माशी एकरूप राहणार आहे. हे मात्र तो ज्ञाने ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, चांगदेव महाराज तुम्ही लक्षात ठेवा. तैसे उपजता गोष्टी न फुटता दृष्टी, मी तू विणा भेटी माझी तुझी. की जेव्हा आपण एकरूप होतो भगवंताशी तेव्हा मी आणि तू असे परमात्म्याबद्दल काहीच राहत नाही, सगळं काही संपून जातो, आपण एकरूपच होऊन जातो. <clears throat> त्यालाच योगी, त्यालाच भक्त, त्यालाच आत्मप्राप्ती, त्यालाच नित्यमुक्ती, काय जे म्हणायचं ते म्हणू शकता. आता मी तू या उपाधी ग्रासुने भेटी नुसधी, ते भोगिली अनुवादी घोळ घोळ. आता मी पण तू पण या सगळ्या उपाध्या ज्या आहेत, संत ज्ञानेश्वर महाराज, महायोगी चांगदेव वगैरे ह्या ज्या सगळ्या उपाधी आहेत त्या सगळ्या संपून जातील. त्यांचा सगळा म्हणजे काय तो गाजावाजा जो असतो तो संपून जाईल आणि आपण एकमेकांशी एकरूप होऊन जाऊ. इतका सगळा जो आपण पासष्ट ओळ्यांचं जर सगळं बघतो आहोत ते बघितलं आतापर्यंत समजा त्रेव त्रेपन्न ओव्या झाल्या, त्यांनी विचार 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 करून काय शेवटी उत्पन्न झालं की आपण दोघं एकरूप आहे, परमात्माशी एकरूप आहे, बस. आणि त्याचा तू अनुभव घे चांगदेवा, अशी माझी खूप इच्छा असे ज्ञानेश्वर महाराज त्यांना म्हणतात. रूप तियाचे निमिसे रुचीचे रुचिते जेवी जे तैसे, का दर्पण व्याजे दिसे देखते जेवी. की जेव्हा आपण काहीतरी खात असतो आणि त्याचा स्वाद, त्याचा रसास्वाद घेत असतो, त्याचा तो रसास्वाद आपल्याला आवडला आणि मग जसं जे त्या गोडीलाच गोडी आवडते आणि ती गोडीच त्या गोडीला चाखायला लागली, तर ते जसं होतं तसं आपलं होतं. आणि सगळ्यांच्या बाबतीत व्हायला पाहिजे असे ज्ञानेश्वर महाराज म्हणतायत. जसं का दर्पण व्याजे दिसे देखते जे, की आरसा आपण आरसा आपण का ठेवतो की आपण आपल्या स्वतःचं रूप बघायचं असतं. तर तसं मी तुला बघतोय तेव्हा मला परमात्माचीच जाणीव होते आणि तू मला बघताना तुलाच परमा तुला पण परमात्माची जाणीव होते आणि या परमात्म्याला बघताना आपल्याला आपलीच जाणीव होते. असं आपल्याला अनुभव यायला पाहिजे. चौपन. तैसे अप्रमेय ये प्रमेये भरली, मौनाची अक्षरे भली, रचोनी गोष्टी केली मेळी येची. की परमात्मा जो आहे कोणत्या एखाद्या प्रमेयात सापडत नाही, तत्वमसी प्रज्ञानम ब्रह्म वगैरे त्याच्या पलीकडे येतो बोलण्याचा अर्थ. ते शब्द कमी पडतात, त्याच्याही पलीकडे न इति न इति नेती नेती. अगदी शेष नागाने पण हजार आपल्या मुखाने बोलल्यानंतर न इति न इति म्हटलेलं आहे तसं. आणि हा जो आपला जो संवाद आहे त्या संवादाच्या नंतरही मी न इति न इतीच म्हणणार आहे, कारण की परमात्मा याच्या पलीकडे आहे. हे कृपया लक्षात घे. आणि इयेचे करुणी व्याज तू आपण या ते बुज, दीप दीपपणे पाहे निज आपुले जैसे. या गोष्टीचं व्याज करून म्हणजे प्रॉफिट करून, प्रॉफिट काय असतो? ब्रह्मतत्वाला जाणून ब्राह्मण जे असतात ते चांगलं काम करतात, क्षत्रिय वाईट गोष्टी टाकून भगवंताशी एकरूप होतात. प्रॉफिट जे बिझनेस करतात ते प्रॉफिट बघतात, व्याज बघतात जे धंदा करतात. तर तू याचं व्याज करून घे, ज्ञानेश्वर महाराज त्यांना म्हणतात, आणि भगवंताची सेवा करून, शूद्र भगवंताची सेवा करून भगवंताशी एकरूप होतात. तसा तू आपल्या स्वतःला भगवंतामध्ये या हे जे आपलं बोलणं झालं त्याला तू दिवा समज, या दिव्याच्या उजेडात तू स्वतःचं स्वरूप जाणून घे आणि आपल्या परमात्माशी एकरूप होऊन जा. मग तू परमात्माशी एकरूप झाल्यावर तुला स्वतःचं स्वरूप कळेल आणि तू खरा योगी आणि भक्त होऊन जाशील. थोडासा सुद्धा काय उरलं असेल तुझ्या आयुष्यात ते पण भगवंतात मिळून जाईल आणि तू भगवंताशी एकरूप होऊन जाशील.
तैसे केलिया गोठी त्या उघडीजी उघडीजे दृष्टी, आपणिया आपण भेटी आपणा माझी. की अशी गोष्ट व्हायला पाहिजे की तुझी आत्मदृष्टी उघडून तुझी आत्म्याशी एकरूपता व्हायला पाहिजे. त्याच्यात म्हणजे त्याच्यात छोटीशी पण विकृती, अहंता, देहबुद्धी राहता कामा नये. इतका तू भगवंताशी एकरूप व्हायला पाहिजे, असं या संवादातून घडायला पाहिजे, असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतायत की त्यांना आत्मस्वरूपाची जाण करून देतात आहे, परमात्म्याशी एकरूप करतायत, करून घेतात आहेत ज्ञानेश्वर महाराज, जसं श्रीकृष्णाने अर्जुनाला करून घेतलं. आपणही हे आपल्या आचरणात आणून आपणही आपलं जीवन धन्य करून घेऊया. चला लगेच आपण करूया. धन्यवाद.